हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आम्हाला जायचं आहे आभ्यांच्या 10व्या महिन्याच्या व्हॅक्सिनसाठी. तर त्याच्यामुळे ना पटकन स्वयंपाक करून घेतला. आज थोडासा कोंबड कांदा बनवला. कोंबड कांद्याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केली आहे. नंतर मूगडाळ बनवली आहे आणि चपात्या पण बनवल्या आहे. स्वयंपाक बनवून घेतला ना, मग तिकडनं येताना उशीर झाला तरी टेन्शन नाही, आलं का जेवणच करायचं मग. त्याच्यामुळे म्हटलं स्वयंपाक बनवून घेऊ. त्याच्यानंतर आम्ही आवरलं आणि बघा मी आभ्यांचं पण आवरून देते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही.
कशी
विंचरून दाखव, विंचरून दाखव. मी विंचरू ना, मी विंचरू. तोंडात नाही घालू ते, तोंडात नाही घालू. छिची छिची आज मला माहित.
आपलं पिलू, आपलं पिलू.
दूर जायचं ना, दूर कोणाला जायचं?
दादू दादू बाकई बुबू.
तोंडात नाही घालू. छिची घालू, छिची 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 छिची.
अजय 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 अजय.
बोचरं बोचरं आहे नुसतं बोचरं. टिक्का लावायला दे ना थोडंसं का. तोंडात नाही घाल दादा.
बाकई बुबू, बाकई बुबू, पिलू पिलू.
ते बाई, उंदीर आला, उंदीर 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 उंदीर. ते बाई किती काय.
दादू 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 दू दू.
थांब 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 थांब.
दू दू दू.
त्याला काय पायाला काय? तिरपी गाडी, तिरपी गाडी.
पिलू पिलू घे मम्मी.
दीदीला बाय बाय कर.
Bye bye.
आम्ही चाललो.
बाय बाय, आम्ही चाललो. Bye bye.
Inju घ्यायला, इंजू आई असं ना.
बाय.
झोप तर झाली ना काजळ मग दिलं करून.
हातावरच्या नाही, स्वतःच्या पायावरच्या नाही.
पहिले हातावर येते का?
पकडू का?
आता काय करू?
कर का?
वरून नको दाबा, फक्त
थांब थांब थांब. काय?
कळालं वाटतं.
हा, चुचू कोणी कोणी दादा कोणी दादा.
बोरवेलाचं इंजेक्शन हा हाताला शिकवायचं नाही, पकडा.
चारही शिकवायचे नाही.
तीन इंजेक्शन, तीन इंजेक्शन.
चुचू आली, चुचू चुचू आली.
बारीक सोय नाही का?
नाही, हेच आहे सगळं. थांबा, पाहिलं गेलं.
चुचू आली, चुचू. काय चावलं? मुंगी चावली ना? जड राहते का हो हे?
नाही, 9 महिन्याचे इंजेक्शन जड राहतच नाही.
हा, तेच ना.
तात्पुरतं दुखेल, त्यानंतर नाही दुखेल.
बरं, मागच्या लय सुजून यायचे ना पाय.
हा, 1.5 आणि 2.5, 3.5 महिन्याच्या सुजून येते.
हा, लय डेंजर.
आणि 1.5 वर्षाचं पण तसंच आहे सेम. पकडायचं, इथं पकडायचं.
नाही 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 नाही.
धरला?
खिलौने, खिलौने, खिलौने.
झालं बाळा, झालं. बस.
चा, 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 चा.
ये सगळे घ्या.
नाही नाही नाही.
अभंत खूप रडला होता बघा. तर आता गणपती बाप्पाचे दर्शन पण झाले माझे, तुम्ही पण घ्या करून दर्शन. अशा प्रकारे आम्ही घरी आलो आणि नंतर मी त्याला दूध पोळी खाऊ घातली आणि नंतर कामं वगैरे आवरले, मी पण जेवण केलं.
बाबू, इंजू दिलंय ना, लगेच खेळायला लागलंय. हं? ऐ, तुला एवढं
त्याच्यानंतर बघा मी पण जेवण करून घेतलेलं आहे. तर कसा वाटला माझा डेली व्हिडिओ व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि सपोर्ट पण करा. तर अशा प्रकारे आता मी जेवण वगैरे केलं, नंतर मग व्हिडिओ पण एडिट करायचे होते, ते पण करून घेतले. अभ्यंतला पण झोपी लावलं आणि मग मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पण जेवण करायला.
भेटू या मग तुम्ही
तर चला मग व्हिडिओचा करते इथंच end. Bye bye, thanks for watching.